तुम्हाला जसे जसे निवडणुकीचे दिवस जवळ येतील त्याच्यामध्ये आणखी फाटाफूट झालेली तुम्हाला दिसेल.
बारामतीमध्ये
त्याच्यातले अनेक लोक महायुतीकडे पळतील,
परंतु काँग्रेस
ते त्यांचे अंतर्गत विषय आहेत आणि हे तर फार छोटे इश्यू आहेत.
दादा बारामती
जसे जसे निवडणुका जवळ येतील त्यांच्यामध्ये आणखी अनेक मोठे इश्यू होतील. अर्थात ते त्यांचं त्यांना लकलाभ हो, आम्हाला त्याच्याशी काही कर्तव्य नाही. महायुतीमध्ये बिलकुल कोणाला फटका बसणार नाही. आम्ही सर्वजण एकमताने काम करतो. एखाद्या विषयावर पुढे पाठीमागे होण्याचा विषय असेल, चर्चा केली जाते, निर्णय होतो, निर्णयाची अंमलबजावणी होते. जागा वाटपचा निर्णय वरिष्ठ नेते बसतील, पाच मिनिटात निर्णय होईल. कारण महायुतीमध्ये कुठलेही मतभेद नाही. दोन पाऊल पुढे दोन पाऊल पाठीमागे वरिष्ठ नेते निर्णय करतील. शिवसैनिक म्हणून आमची जबाबदारी आहे त्याने केलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करणं, त्याप्रमाणे पुढे मार्गक्रमण करणं.
नाही, आता असं आहे,
काय
भविष्यात मुख्यमंत्री पदाची संधी
ते आहे ते घालवता काय तुम्ही?
म्हणजे विचारलं संधी मागितली.
मी मी तुम्हाला आता सांगितलं, आपण कुठल्याही पदाचं अपेक्षा न ठेवता निष्काम भावनेतून आपण आपलं काम करत राहायचं.
तुम्हाला मिळालं पाहिजे. तुम्ही आता म्हणताय.
माननीय एकनाथजी शिंदे साहेब एक सामान्य शिवसैनिक शाखा प्रमुख, जिल्हा प्रमुख, विरोधी पक्ष नेता आणि आज मुख्यमंत्री, हा प्रवास आहे ना आपल्या समोरचा प्रवास आहे. मुख्यमंत्री सर्वसामान्यांचा नेता, महाराष्ट्राला एक क्रमांकाचं राज्य बनवण्याच्यासाठी रात्रंदिवस कष्ट करणारे, समाजाच्या सर्व घटकांना सोबत घेऊन मार्गक्रमण करणारे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा उद्या वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या पार्श्वभूमीवर आज धुळे जिल्हा शिवसेनेच्या माध्यमातून जिल्हा प्रमुख माननीय सतीश तात्या महाले आणि त्यांचे सर्व सहकारी पदाधिकारी यांच्या विद्यमाने आज महारक्तदान शिबिर आपल्या धुळ्यामध्ये संपन्न होत आहे. साधारणतः आत्ताच्या घडीलाच सहाशे पेक्षा जास्ती रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान संपन्न केलेलं आहे. हा आकडा हजार पंधराशेच्या पुढे त्या ठिकाणी जाणार आहे आणि म्हणून मला वाटतं की एक स्तुत्य उपक्रम, समाज उपयोगी उपक्रम. आपल्याला सर्वांना माहिती आहे, रक्तदान म्हणजे एका प्रकारचं जीवनदान आहे आणि हा पुण्याचा कार्यक्रम या ठिकाणी सतीश तात्या महाले धुळे जिल्हा शिवसेनेच्या माध्यमातून संपन्न झाला होतो आहे. त्याला मी हार्दिक शुभेच्छा देण्याच्यासाठी या ठिकाणी आलो. अ, सर्व रक्तदात्यांचा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि मला वाटते की जो उदंड प्रतिसाद या ठिकाणी मिळतो आहे, निश्चितपणे मुख्यमंत्री महोदयांनी केलेलं कार्य आणि धुळे जिल्हा शिवसेनेने केलेलं कार्य याच्या ह्या प्रतिक्रिया आहेत असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही.